नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नणदी येथे गणेशोत्सव मंडळाची सभा येथील बसवेश्वर समुदाय भवन येथे पार पडली. यावेळी सदलगा पोलीस ठाण्याचे A S I Kambar, head constable V K Kumbhar, police constable Mahantesh Nanadi, माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवलदार, संपतराव थोरात व गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सभा पार पडली. यावेळी बोलताना ए एस I Kambar म्हणाले की मंडळाने गणेश आगमनापूर्वी सर्व मंडळांनी मंडळाची नोंद करावी, आम्ही दिलेल्या नियमावलीमध्ये गणेशोत्सव पार पाडावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना मल्लू हवालदार म्हणाले की मंडळाने व अधिकाऱ्यांच्या समन्वयाने व शांततेत गणेशोत्सव पार पाडावा व ज्या कायदेशीर बाबी आहेत त्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांशी बोलून सहकार्य करण्याची विनंती करू असे सांगितले. यावेळी कांतेश नाईक, गणेश हवालदार, संतोष खोत, नागेश सुळे, राहुल मस्ते, सद्दाम अपराज, प्रकाश गवंडी, राजू परीट, रोहित निंबाळकर, प्रकाश बडके, दादा चक्रे, रुपेश परीट, लक्ष्मण गवंडी, विठ्ठल कट्टीकर, वीरपाक्ष खोत, विनायक हवालदार, उमेश हवालदार, राजू चव्हाण, प्रवीण कोकणे, लक्ष्मण हवालदार, गौतम भोई, दयानंद वराळे, राजू फुटाणे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी संपत थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.